जिल्हा परिषद शाळा वरसवाडी सुरगाणा येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी व बालकांनी आदिवासी परंपरा, संस्कृती व वेशभूषा पोशाखात ढोल नृत्य, पारंपरिक वाद्य, त्यांच्यावर ठेका धरणारे पारंपरिक वेशभूषेतील लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. तसेच भगवान बिरसा मुंडा यांचे प्रतिरूप दर्शन घडवत मोठ्या उत्साहाने त्यांच्या सांस्कृतिक आणि आदिवासी कला आविष्कारांचे दर्शन घडवले. तसेच पूर्ण गावामध्ये फेरी काढून आदिवासी जयघोषणा देत आदिवासी परंपरा, संस्कृती व जुन्या परंपरागत पोशाख या सर्व गोष्टींचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. नेहमीच उपक्रमशील असणारे आदिवासी संस्कृती परंपरा विद्यार्थ्यांच्या अंगी हा जागतिक आदिवासी दिवस अनोख्या पद्धतीने प्रचंड उत्साहाने जिल्हा परिषद शिक्षण देवीदास पालवी पवार सर व उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष त्र्यंबक गावित, उपाध्यक्ष रंजनाताई चौधरी, सदस्य अंबादास चौधरी तसेच ग्रामस्थ यांच्या समवेत एक आगळावेगळा जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. NCN News साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.